नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सासवड येथे महात्मा फुले यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन. सासवड नगरपालिका आवारात असलेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पुण्यतिथीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. मराठी लेखक, थोर विचारवंत, समाजसुधारक महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना करीत स्त्रियांच्या शिक्षणासाठी पुण्यात मुलींची पहिली शाळा काढली. तसेच समाजातील विषमता नष्ट करण्यासाठी प्रयत्न केला. तेव्हा अशा थोर महापुरुषाला भारतरत्न मिळावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी व शिवसेना महायुतीच्या वतीने प्रस्ताव देण्यात असल्याची माहिती तालुका अध्यक्ष निलेश जगताप यांनी दिली. आज सकाळी सासवड नगरपालिका आवारातील छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा फुले यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येऊन जय ज्योती जय क्रांती, महात्मा फुले यांचा विजय अशा घोषणा देण्यात आल्या.
फुलेंचा जय ज्योती, महात्मा फुले, क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा जय ज्योती.
यावेळी भाजपाचे तालुका अध्यक्ष निलेश जगताप, राष्ट्रवादीचे प्रसिद्धी प्रमुख ईश्वर बागमार, दीपक जावळे, पप्पू टिळेकर, श्रीकांत थिटे, मंदार गिरमे, नितीन पवार, समीर भिसे, कृष्णा फुलावरे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजपाचे तालुकाध्यक्ष निलेश जगताप काय म्हणाले ते पहा.
क्रांतीज्योती महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज त्यांच्या खरं तर जे त्यांचा पुरंदर तालुका रातगाव खानिवडी म्हणून ओळखलं जातं, त्याचप्रमाणे सासवड नगरपालिकेच्या प्रांगणातील महात्मा फुलेंच्या पुतळ्यास स्मृतीस अभिवादन करून आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील यांच्या वतीने महात्मा फुलेंना विनम्र अभिवादन करतो. खरं तर सत्यशोधक समाजाची स्थापना असेल किंवा दलित समाजाला न्याय देण्याचं काम असेल, हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेलं आहे. खरं तर आम्ही भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, या सर्वांच्या वतीनेच या थोर पुरुषास भारतरत्न मिळावा अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. आणि तसा आम्ही सर्व तिन्ही महायुतीच्या पक्षाच्या वतीने ठराव करून नरेंद्र मोदी साहेबांना पाठवणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की या देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब या फुले दाम्पत्याचा भारतरत्न देऊन निश्चित सन्मान करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि महात्मा फुलेंना विनम्र अभिवादन करून थांबतो. जय ज्योती, जय क्रांती. फुलेंचा जय ज्योती, जय क्रांती.